तुम्ही जेव्हा पहिल्यांदा आमदार झाले 1995मध्ये, तेव्हा शरद पवारांनी तुम्हाला उमेदवारी दिली असं बोललं जातं. तुमच्या आणि शरद पवारांची पहिली भेट केव्हा झाली होती?
तसं माझ्या वडिलांच्या बरोबर एकदा शरद पवार साहेब मोहोळहून माढ्याला जात होते, त्यावेळेला एकदा माझ्या हातनं त्याने हार घातला होता.
हं, हं,
तो खूप लहान असताना मी, परंतु जिल्हा बँकेचा मी चेअरमन होतो, पहिल्यांदाच झालतो.
हं,
आणि मंगळवेढ्याला पवार साहेबांचा कार्यक्रम होता, लक्ष्मण ढोबळे आमदार होते
हं,
आणि ते येणार होते बाय कार, परंतु ते बाय कार काय येऊ शकले नाहीत. काही तर नाही, पुण्यापर्यंत ती बाय कार येणार होते, सॉरी विमानानं, आणि पुण्यावरनं बाय कार येणार होते, पण त्यांचं पुण्याला येणारं विमान का काय झालं वाटतं, ते आलेच नाहीत.
हं.
त्यांनी काय केलं मग, प्रायव्हेट प्लेन घेऊन ते मुंबईवरनं सोलापूरला निघाले.
बरं.
आणि त्यांचा तो ते त्यावेळेला ते मुख्यमंत्री नव्हते मला वाटतं.
हं,
आणि मग त्यांनी तिथं सांगितलं की मी आता माझा दौरा बदलला आहे, मी तिथे होते, मला एक गाडीची व्यवस्था कर म्हणून.
हं,
मग त्यावेळेला मोबाईलची सुविधा नव्हती.
हं,
मग ढोबळे सरचा माझ्या तालुक्यातली काय गावं त्यांच्या मी तो आमदार होतो त्यांच्या तालुक्यातली.
हं,
मग त्या ढोबळे सरनी मला फोन केला बँकेत की राजन पाटील साहेब यायला लागलेत आणि साहेबांना PA बी नाही बरोबर, गाडी बी नाही, तेव्हा तुमची गाडी त्यांना घ्या आणि त्यांच्यावर त्यांना घेऊन तुम्ही तिथे या.
हं, हं,
मी तसा हे होतो, म्हणजे काय म्हणायचं त्याला, फार आणखीन राजकारणात आलेलो नव्हतो. त्यामुळे मी आपली गाडी घेतली, एक बुके घेतला, ड्रायव्हर आणि मी गेलो विमानतळावर.
हं.
मी फारसा परिचित नव्हतो त्यावेळेला, ते पोलीसवाले मला अडवायला लागले.
बरं.
मी लहान होतो अजून, 26 वर्षाचा. अडवायला लागले, तुम्ही नाही जायचं म्हणले. मी म्हणलं पवार साहेब यायला लागलेत, म्हणलं त्यांना गाडी न्यायची आहे, मी आलो आहे. ते म्हणले नाही नाही म्हणले. मग ते आतले एकदा सांगितलं की विमान यायला लागलं आहे आणि पवार साहेब येणार आहेत. मग ते आमची गाडी तिथं लावायला लावली. मग मला आत सोडलं, आले एकटेच.
हं,
मग ती मी ड्रायव्हरला बरोबर घेतलो, एक ड्रायव्हर घेतला होता बरोबर, ती बॅग बिग घ्यायची म्हणून. मग ते पवार साहेब तिकडनं आले, मी गेलो, मी त्यांना बुके दिला, पाया पडलो. मग त्यांच्या हातात नेहमी एक चष्म्याचं खोकडं असायचं, तुम्ही बघा पूर्वीच्या काळात चष्म्याचं खोकडं आणखीन काय होतं ते मी घेतलं.
हं. होय, होय, होय. हं,
ते बॅग होती ती आमच्या ड्रायव्हरने घेतली. मी म्हणलं मी राजन पाटील. कोणाचा तू? बाबुराव. बाबुरावचा चिरंजीव का तू? म्हणले हो हो म्हणले.
हं,
तेव्हा माझी पहिल्यांदा ओळख झाली. मग त्यांना घेऊन आलो.
हं,
मग ते बसलेले पुढं, मी मागं. मग मला काय एवढे मोठे माणसं म्हणून मी म्हणलं साहेब तुमचा आता सोलापूरमध्ये मुक्काम आहे, उद्या माझ्या बँकेला भेट द्याल का तुम्ही?
हं, हं,
ते म्हणले बरं. मग 2 मिनटं गाडी उभा करतो म्हणलं साहेब, आमचं तिथं लक्की चौक म्हणून आहे, तिथून बँक जवळ आहे.
हं,
मी म्हणलं साहेब 2 मिनटं, मी मग बँकेत जाऊन तयार करायला येऊन सांगतो. मला एवढं माहीत नव्हतं ना, एवढे मोठे माणसं मी असते. मी गेलो, मला थांब उभा कर म्हणले गाडी. गाडी उभा केली, ड्रायव्हर साहेब बसले तिथं गाडीत. मी पळत पळत गेलो, मॅनेजरला सांगितलं की उद्या सकाळी नामदेवराव जगताप आणि शंकरराव मोहिते पाटला त्या तेल क्षेत्राचं उद्घाटन आपण आपल्या हॉलमध्ये पवार साहेबांच्या शुभ हस्ते करायचा सकाळी 8:30 वाजता सगळ्या डायरेक्टरना वगैरे, तेव्हा काय मीडिया नव्हती, पेपरला वगैरे देऊन टाक.
हं, हं. हं. हं.
पुन्हा पळत पळत आलो आणि गाडीत बसलो त्यांच्याबरोबर.
गाडीत बसले.
मग त्यांच्याबरोबर त्यांना गाडीत नव्हती ना, मग जात तिथपर्यंत गेलो. मग तुझं वय काय, तुझं शिक्षण काय, कसं काय तू एवढ्या लहान वयात बँकेत आला, बाबुरावांची काय म्हणजे वडिलांची आमच्या तब्येत कशी आहे, काय म्हणतात ते आता, अजून फिरतात का तूच बघतो, असं आपलं सगळं राजकीय काय मला त्यांनी विचारलं नाही, माझं कौटुंबिकच विचारलं.
हं.
तिथं गेलो म्हणजे त्यांचा PM म्हणूनच मी काम केलं एक दिवस. मला एक दिवस त्यांचा भाग्य व्हायला लागलं PM म्हणून काम करायचं.
काम करायचं.
हां, ते कागदं बिगदं कोणी दिले, घे हे कर ते कर. मला संध्याकाळी गेस्ट हाऊसला सोडलो, घरी आलो, आंघोळ बिंघोळ करून सकाळी गेलो
बँकेत.
बँकेत, चोर सगळे लोक बीक आले, ते उद्घाटन केलं, झालं. ते माझी पहिली भेट.
ओके.
हां, म्हणजे त्या दिवशीपासून मग ते मला राजन म्हणून ओळखायला लागले.
अच्छा.
हां, 1988ची ती वेळ असावी, 88 असावा.
आर्थिक गोष्ट. अच्छा.